बीड जिल्ह्याच्या वडवणी येथील न्यायालयात सत्काराच्या शालीनच गळफास घेत सरकारी वकिलानं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आता या प्रकरणी जीवनयात्रा संपवलेल्या सरकारी वकील VL Chandel यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या आत्महत्येची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव होता. त्यांनी मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेली चिठ्ठी पोलिसांनी आम्हाला दाखवली नाही. त्या चिठ्ठीत नेमकं काय लिहिलंय ते आम्हाला माहिती नाही. मात्र जे कोणी यात दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी चंदेल कुटुंबियांनी केली आहे. पण हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, नेमकं काय घडलंय, त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. बीड जिल्ह्याच्या वडवणी येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयातला रोजच्या सारखा दिवस उजाडला. सकाळी साधारण 10 वाजता न्यायालयाच्या आवारात पाऊल टाकलं. मुख्य गेटवर पोलिसांची कडक नजर, हातातल्या वहीकडे पाहत घाईघाईत धावणारे वकील, काळ्या कोटातल्या शेकडो माणसांचा एक अनोखा गजबजाट. कॉरिडॉरमध्ये एका कोपऱ्यात चहा घेणारा टायपिस्ट, तर दुसऱ्या बाजूला कागदांच्या गठ्ठ्यात हरवलेले क्लर्क्स. कोणाचं मन आजच्या निकालाकडे दडपलेलं तर कुणी आशेच्या किरणानं कोर्ट रूमकडे चाललेलं. एवढ्यात न्यायालयात एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली. सरकारी वकिलानं न्यायालयातच आत्महत्या केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. सरकारी वकिलानं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली. न्यायालयात बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास सरकारी वकील VL Chandel, राहणार इंदेवाडी, जिल्हा परभणी, यांनी आपल्याच कक्षातील खिडकीच्या गजाला सत्कार करण्याच्या शालीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या खिशात पोलिसांना एक चिठ्ठी सापडली आहे, पण त्याबद्दलची माहिती पोलिसांनी दिलेली नाही. चंदेल हे जानेवारी महिन्यात सरकारी वकील म्हणून वडवणी येथील न्यायालयात रुजू झाले होते. ते सकाळी 10 वाजता न्यायालयात पोहोचले. आपल्या कक्षात गेल्यानंतर त्यांनी गळफास घेतला. कर्मचारी जेवणाचा डबा देण्यासाठी गेले आणि हा प्रकार समोर आला. त्यानंतर वडवणी पोलिसांसह अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र या प्रकरणी आता गूढ वाढले. कुटुंबियांनी घटनेच्या CID चौकशीची मागणी देखील केली आहे. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सरकारी वकिलानं अशा ठिकाणी आत्महत्या केल्यानं न्यायालयीन वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. चंदेल यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती. ती चिठ्ठी त्यांच्या खिशामध्ये पोलिसांना मिळाली आहे. या चिठ्ठीत आत्महत्येचं कारण असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र वडवणी पोलिसांकडून याची माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. त्यामुळं आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.